च तालुक्यातील एक जनसंवाद यात्रा त्या यात्रेचे मुख्य उद्देश वंचित महिला युवक वडीलदारी अनेक वेगवेगळे वैयक्तिक सार्वजनिक प्रश्न जाणून घेण्यासाठी या जनसंवाद यात्रा चाललेल्या आहेत या जनसंवाद यात्रेचे अध्यक्ष आदरणीय निवृत्ती शिंदे सरकार या यात्रेची सर्व योजना आखलेले आहेत यामध्ये आज पाच या दिवस पूर्ण होत आहे पाच जिल्हा परिषद गट पूर्ण झालेले आहेत त्यामध्ये अपंगाचे प्रश्न काय विद्यार्थ्यांचे काय प्रश्न आहे महिलांचे काय प्रश्न आहे आताच दुप्त केलेले लाडकी बहीण योजनेसंदर्भात लोकांची काय भावना आहे त्यांना या योजनेमध्ये समावेश झालेला आहे की नाही आणि विस्तारित मेसाळ योजना दोन हजार कोटीचं आमच्या शासनाने मंजूर केलं या योजनेबद्दल किती लोकांना माहिती झालेली आहे या योजना किती लोकांना लाभदायक ठरणार आहे आणि आपले सरकार वीज बिल माफ केले आहे किती लोकांना माहिती आहे त्याबद्दल काय लोकांची मत आहे आणि शेतकऱ्यांची सध्या परिस्थिती काय आहे सगळ्या अनेक गोष्टीचं आज तालुक्यात इतकं भयानक प्रमाणात प्रश्न आहे की यामध्ये विद्यमान आमदार खूप मोठी मोठूक केलेली आहे लक्षात आलेले आहे कारण आमची जनसंवाद यात्रा आज जर काढायचं जर विषय असेल तर जर त्यांनी विद्यमान आमदारांनी निवडून आल्यानंतर तीनच वर्षांमध्ये पूर्ण जत तालुक्यातून प्रत्येक गाव नेहमी पाणी देतो आश्वासन देऊन लोकांचे एक फसवणूक करून एक चाळीस हजार एवढं मोठं मतदार एकट्यानं निवडून आलेलं आता सध्या प्रत्येक गावात गेले की विद्यमान आमदारांविषयी प्रचंड नाराजी ही लोक म्हणतात की आमची फसवणूक झालेले आहे आम्हाला निवडून आल्यानंतर देखील कुठलीही परिस्थिती आमच्यापर्यंत आलेली नाही ह्या गोष्ट लक्षात आल्यामुळं आम्ही आणखीन हा संवाद यात्रा आम्ही विशेष लक्ष दिलेले त्यामध्ये महिलांसाठी तालुक्यात एकही उद्योग उभा राहिले नाही लोकांसाठी कुठलंही सेंट्रल गवर्मेंटचं असो राज्य सरकारचं असो कुठलंही दैनंदिन कर्ज गरजू मागण्यासारखं कुठलंही त्यांना आर्थिक बळ देण्यासारखं एकही उपक्रम राबवले नाही खूप मोठी शोकांची काय आणि या यात्रेमध्ये पुढचं विधानसभा निवडणूक लढ कसं लढावं आणि निवडणुकीचं मुख्य विषय काय असणार आहे आणि निवडून आल्यानंतर आपण लोकांची सेवा कुठं कुठं करायची कुठलं काय प्रश्न आहे अत्यंत एक चांगला आराखडा आज या यात्रेच्या निमित्तानं अठ्ठावीस तारखेला मुंबईमध्ये आमच्या जनसंवाद यात्रेस आमचे नेते आदरणीय विलासराव ने देखतप साहेबांनी सदिच्छा दिलेल्या आहेत आणि या यात्रेस त्यांनी मनापासून शुभेच्छाही दिलेल्या आहेत आणि ककमरी मठाचे स्वामीजींनी सुद्धा आशीर्वाद दिलेले आहेत आणि यामध्ये एक एक कर्नाटकातील एक मोठे नेते माजी केंद्रीय मंत्री आणि सध्याचे आमदार बसंतराव पाटील साहेबांनी देखील या पदयात्रेमध्ये त्यांनी आपले सीमा भागातील एक नेतृत्व आहे त्यांनी सुद्धा जत कन्नड भाषिकांसाठी सुद्धा या यात्रेमध्ये समावेश त्यां त्यांनी या, या यात्रेत सहभाग नोंदवणार आहे आणि दुसरे अतिशय महत्त्वाचे विषय अत्यंत महत्त्वाचा विषय प्रत्येकांचं मी मत घेत होतो की येणाऱ्या विधानसभेचे सदस्य कोण झालं पाहिजे की प्रत्येकांचं मत आहे की भूमिपुत्र जमाल पाहिजे ह्या गोष्टी सगळ्यांनी आवर्जून या, या, या यात्रेमध्ये सांगतात